जय छत्रपती शिवराय. तर आपण आलो आहोत रोशीज क्रिएशन येथे.
नमस्कार.
आता हे रोशीज क्रिएशनमध्ये काय काय अवेलेबल आहे, म्हणजे आम्हाला काय काय तुम्ही सर्व्हिस देणार?
जर तुम्ही इथं येणार, फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला व्हरायटी खूप मिळेल.
हं.
आमचं शॉप छोटं आहे, पण ते तुम्हाला मोठं म्हणजे व्हरायटी तुम्हाला भरपूर मिळेल आणि ते स्वस्त स्वस्त रेटमध्ये मिळेल मिळेल.
ओके.
तुम्हाला व्हरायटीमध्ये घेरमध्ये, नॉर्मलमध्ये कॉटसेट पाहिजे, नाईट पॅन्ट्स पाहिजे, टी शर्ट्स पाहिजे. आणि फक्त मेन काय आहे, आमच्याकडे M to five X L variety available आहे.
हं.
kurtis, kurti sets, आमच्याकडे नाईट पॅन्ट्स आहे, टी शर्ट्स आहे, Gowns आहे आणि ट्रॅक पँट्स पण आहे बॉईजचे.
हं.
आणि तुम्हाला जर पूर्ण असं नाईट सेट पाहिजे, तो पण आमच्याकडे अवेलेबल आहे.
ओके. Wholesale Retail देता की फक्त होलसेल देता?
आमच्या होलसेल आणि रिटेल दोन्ही आहे, पण तुम्हाला काय म्हणजे रेटमध्ये जास्त फरक असणार नाही, तुम्हाला रेट स्वस्तच भेटणार.
हं. ओके. ऑनलाईन सर्व्हिस देता की ऑफलाईन फक्त आहे?
आमच्या ऑनलाईन सर्व्हिस आणि ऑफलाईन सर्व्हिस दोन्ही पण अवेलेबल आहे. आमच्या सोशल मीडियावर पण अकाउंट आहे, इंस्टाग्राम आणि फेसबुक दोन्हीवर पण अकाउंट आहे.
ओके. ओके, म्हणजे दोन्ही सर्व्हिस आम्हाला मिळणार आहेत.
दोन्ही सर्व्हिस मिळेल.
जर समजा मला एक पीस घ्यायचा असेल तर तो तुम्ही ऑनलाईन देता का?
हो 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 ते तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्हाला पॅन इंडियामध्ये कुठं पण तुम्ही गेलं ना, तुम्हाला मी पाठवू देऊ शकते.
ओके. म्हणजे तुम्ही आम्हाला जी सर्व्हिस मिळणार आहे ऑनलाईन त्याला सी ओ डी असणार आहे का?
हो हो, सी ओ डी असणार आहे.
Okay, thank you. आता थोड्याशा व्हरायटी दाखवा आणि थोड्या किमती सांगा, जेणेकरून आम्हाला एक आयडिया येऊन जाईल.
जर
तर यांचा पत्ता आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, प्लीज ते चेक करा. डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथे पत्ता आणि मोबाईल नंबर असणार आहे, तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला सर्व माहिती आणि या व्यतिरिक्त असणारे फोटोज सर्व तुम्हाला तिथे मिळून जातील. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला काही शंका असेल किंवा काही अजून या व्हिडिओमध्ये काही गोष्टी सुटल्या असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर चला आपण थोड्या व्हरायटी आणि त्याच्या किमती पाहून घेऊ.
हे बघा, हे रेग्युलर ते हे व्हरायटी आहे रेग्युलरसाठी.
हं. ओके.
हां, आणि तुम्हाला बिग साईजमध्ये दाखवतो तर
आता तुम्ही जो मला पीस दाखवला ना, आता तो जो पीस दाखवला त्याच्यामध्ये कलर्स मिळणार आहेत का?
हो, त्यातला तुम्हाला कलर व्हरायटी सगळे भेटेल. आणि आमच्या ते रिटेलचे रेट आहे ना, पाचशेपासून चालू आहे रेग्युलर कुर्ती सेट्समध्ये.
ओके. हां.
आणि जर तुम्हाला थोडं चांगल्यातमध्ये म्हणजे असं तुम्हाला पाहिजे ना, हे असं दुपट्टा बघा, असं फॅन्सी दुपट्टामध्ये ते तुम्हाला हजारपर्यंत तुम्हाला भेटेल.
हां, हेच दाख हां, हां. आत्ता जो तुम्ही ड्रेस दाखवला तो कितीचा आहे?
हजारची.
हजारचा आहे.
हो, आणि
म्हणजे त्याच्यामध्ये आम्हाला साईज आणि कलर्स मिळणार आहेत.
साईज, कलर, व्हरायटी सगळं तुम्हाला भरपूर मिळेल.
ओके.
आणि जर तुम्हाला तुमचे जे स्वतःचे बिझनेस आहे, तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, त्याचे रेट्स तुम्हाला थोडे वेगळे भेटणार, डिफरंट भेटणार त्याचे रेट्स.
हां, म्हणजे आता जे तुम्ही रेट सांगताय ते रिटेल रेट सांगताय.
हां, आता ते हे रिटेल रेट्स आहे.
हां, ओके. म्हणजे हे फक्त नोट करा सगळ्यांनी. आत्ता जे सांगताय ते रिटेल रेट आहेत आणि जे होलसेल रेट असणार आहे ते तुम्ही ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, कारण ते रेट टोटली वेगळे असणार आहेत.
कॉन्टॅक्ट करा. हे बघा, हे फायव एक्सेल आहे हे.
ओके. अरे वा, मस्तच.
आणि
ॲक्च्युली ह्याची डिझाईन आता पाहिली बरं का, एकदम सही आहे.
आणि ह्याची तुम्ही पॅन्ट बघणार, तुम्हाला साईज पण परफेक्ट भेटेल.
बरं, मला आता ह्याचे रेट्स थोडेफार सांगा मला थोडेफार.
म्हणजे हे सगळं रेट हां,
आता हा जो आहे ना पिंक कलर, ह्याचा रेट काय जातो?
पंधराशे.
ह्याचे पंधराशे म्हणजे डिस्काउंट करू.
पंधराशे रुपये.
हो,
हां,
ओपन करू.
आणि तो पण
तो कसा आहे ड्रेस, म्हणजे अनारकली टाईप आहे का?
अनारकली
अनारकली आहे, दाखव.
हां हां, कुठे पोस्टर?
हा पोस्टर आहे ना थोडे. पोस्टर आहे, पोस्टर दाखवून चालतं. म्हणजे जसं कलर चेंज आहे, पॅटर्न वगैरे तो सेमच आहे.
हां हां,
जाऊ शकते सर.
हे बघा.
ओके, असं आहे का?
हो,
हां, बंद गळा आहे आणि याला डिझायनर दुपट्टा आहे, पॅन्ट आहे आणि असं आहे.
डिझाईन.
म्हणजे ठीक आहे, छान आहे. आणि ॲक्च्युली काय झालं ना की ह्याचं मला कापड खूप आवडलं म्हणून मी म्हटलं की हा ड्रेस.
मी तुम्हाला उघडून दाखवते. हे बघा, हे कसं आहे.
हां, मस्त आहे. हे पोस्टरपेक्षा सही आहे. ॲक्च्युली ह्याच्या ना
आणि ह्याच्यात दुपट्टा आहे, छान आहे पीस. आमच्या लई हे जाते. हे बघा,
मस्तच आहे. हम्म.
आमच्याकडे एवढं अनारकली ड्रेसचे एवढं ते विक विकते ना, आणि आम्हाला ते स्वस्त, आम्ही ते मार्केटपेक्षा तुम्हाला स्वस्त रेट इथं भेटणार.
हां, ते तर आहेच. ओके, आणि ह्या अशा व्हरायटीज आहेत बघा. आणि kurtis मला दाखवा थोड्याशा, की कुर्ती ज्या आहेत ना, स्टार्टिंगची कुर्ती आहे रेटला, ती एक दाखवा मला.
हां, स्टार्टिंग कुर्ती
आणि दुसऱ्या तुम्ही तुमची एक थोडीशी खासियत दाखवा.
चालते. अशी कुर्ती हे बघा, हे कॉटनची कुर्ती आहे आणि हे दोनशे पासून चालू आहे आमच्याकडे.
हां, दोनशे दोनशे रुपये.
हो, आता समर्स आहे त्यामुळे
एवढी सुंदर आहे आणि साईज पण मोठी आहे बघा याची.
साईज पण आहे आणि वीन एक असं घड्यावर असं आहे आणि कॉटन आहे, कम्फर्टेबल आहे लई.
हां,
जर ह्याच्यातला तुम्हाला पूर्ण सेट पाहिजे तो पण आमच्याकडे अवेलेबल आहे,
हं. पूर्ण सेट असेल तर. हां, आणि त्याच्यामध्ये बघा हे कलर्स आहेत असे कलर्स आहेत हे.
पूर्ण सेट. हां, हे कलर
दोनशे रुपये फक्त
ते गरमीमुळे जरा प्रॉब्लेम होते ना.
हे बघा
कॉटनमध्ये. आणि आता तुम्हाला समरमध्ये खूप ह्याचं डिमांड्स असणार आहे बरं का.
कॉटन. हो, आणि हे जर तुम्हाला चांगल्यात मध्ये पाहिजे, हे बघा, हे असं वन पीस सारखं हे पूर्ण कुर्ती आहे
ओके, आणि ह्याची डिझाईन खूप छान आहे,
डिझाईन. आणि इथं पाठीमागे नॉट पण आहे.
मस्त. रेयॉन आहे का हे?
हां, हे रेयॉन कापड आहे,
रेयॉन आहे. ओके, म्हणजे ॲडजस्टेबल आहे, नॉट आहे त्याला.
ॲडजस्टेबल आहे. हो, याचं रेट जर तुम्हाला पाय पाहिजे तर हे ह्याचे रेट सहाशे जाते हे.
ह्याचा काय रेट जातो? सहाशे रुपये.
हां, महाग आहे.
म्हणजे ही कुर्ती आहे
हां, थोडं त्याचे रेट जास्त आहे, पण खाली पूर्ण फ्रेल आहे, पूर्ण सेट आहे कुर्ती सेट कॉटनमध्ये.
कॉटनमध्ये. हां, आता कॉटन ते समरसाठी खूप डिमांड आहे.
समरसाठी.
ओके. अ, हा सेट स्टा काय रेट जातो ह्याचा?
हे सेटचे रेट जर तुम्हाला पाहिजे तर तीनशे पन्नासपासून जातो.
तीनशे पन्नासपासून आहे. म्हणजे पॅन्ट, दुपट्टा आणि हां, फुल सेट.
दुपट्टा आणि हे सगळं भेटेल. हे बघा, हे ह्याची पॅन्ट हे बघा.
बघा, एवढ्या स्वस्तामध्ये तुम्हाला फुल सेट मिळणार आहे. Not joke. Actually काय होतं की तीनशे रुपयाला फक्त आपण कुर्ती घेतो, तर इथे तुम्हाला फुल सेट मिळणार आहे.
हां, तुम्हाला कमीतला कमी रेंजमध्ये पण पाहिजे तो पण आमच्याकडे अवेलेबल आहे. जर जास्त रेंजमध्ये पाहिजे तो पण आमच्याकडे अवेलेबल.
हां.
व्हरायटी तुम्हाला भरपूर मिळेल.
एक डिझायनर पण थोडंसं दाखवा वेगळ्या कापडमध्ये.
ठीक आहे, हे कुर्ती सेट आहे पण
सेट आहे का? हां.
हे पण तुम्हाला म्हणजे सहाशे पर्यंत मिळेल वी गळ्यावर.
ओके. सहाशेपर्यंत आणि ह्याचं कापड काहीतरी खूप भारी आहे बरं का, इम्पोर्टेड असल्यासारखं आहे ते.
हो, कापड, हो, कापड लई भारी आहे, कम्फर्टेबल आहे आणि काय पण म्हणजे तुम्हाला डॅमेज जर आलं तर ते पण नाही भेटणार. आणि हे ब- हे बघा, हे वी गळ्यावर हे ते याच्यात पूर्ण वर्क आहे वी गळ्याचे.
हां, हे वर्क आहे, मोती वर्क आहे.
हो,
आणि त्याचं कापड छान आहे आणि ह्याच्यामध्ये हे पॅन्ट.
कापड छान आहे. हे पॅन्ट आणि हे दुपट्टा.
ओके.
त्याच्यात साईज सगळी भेटणार.
हो, हे साईज तुम्हाला भेटेल, कलर भेटेल, व्हरायटी भेटेल, ह्याच्यातला तुम्हाला सगळं ते भेटेल.
एक साईजच.
ओके. आता मला हा दाखवा. मला हे एक जरा I catching वाटलं.
हे पण त्यामध्ये ते रेंजमध्येच आहे. आणि हे बघा, फ्लोरल तर आता समरमध्ये लई चालणार
हां. हं, मस्त. हे समरसाठी बघा लाईटली छान आहे हे. आणि ना प्रत्येक ड्रेसला त्यांच्या डिझायनिंग आहेच आहे.
आहे. प्रत्येक ड्रेसमध्ये तुम्हाला जर असं प्लेन पाहिजे तो पण अवेलेबल आहे. हे बघा, हे पण पॅन्ट आणि दुपट्टा.
प्लेन पण आहेत. ओके. मस्त, मस्त. नंतर नाईट सूट. ते दाखवा.
हे बघा, आमच्याकडे हे नाईट सूट, नाईट पॅन्ट्स, हे नाईट ड्रेस आहे. हे पूर्ण ह्याच्यातलं तुम्हाला व्हरायटी, कलर्स सगळे भेटेल. हे बघा,
परत ह्याच्यामध्ये स्टार्टिंग काय रेट आहे तुमच्याकडे स्टार्टिंग?
ह्याच्याकडे स्टार्टिंग रेंज आमच्याकडे पाचशेपासून आहे.
पाचशे पासून फुल तो.
हो, फुल.
फुल. ओके.
तुम्ही तीनशेमध्ये ते फक्त पॅन्ट घेणार किंवा तीनशेमध्ये फक्त तुम्ही टॉप घेणार, आमच्याकडे पाचशेमध्ये पूर्ण सेट आहे.
पाचशेमध्ये फुल सेट आहे.
हो, आणि क्वालिटी पण छान आहे ते.
ओके.
आमच्याकडे बिग साईजमध्ये पण टी शर्ट्स आणि पॅन्ट्स अवेलेबल आहे. आमच्याकडे गाऊन कॉटनचे हे अवेलेबल आहे, हे बघा. आणि कॉटनचे गाऊन दोनशे पासून चालू आहे.
हां. दोनशे रुपयांपासून कॉटनचे गाऊन तुम्हाला मिळणार आहेत आणि प्रिंट एवढी सुंदर आहे ना आणि कलर्स वगैरे सगळं आहे. दोनशे रुपयांपासून आहेत.
हां, ह्याच्यात तुम्हाला कलर, व्हरायटी, प्रिंट सगळं भेटेल.
हं.
आणि जर तुम्हाला चांगलाच मध्ये पाहिजे, हे अल्फाईन कापड आहे. हे बघा,
कसलं कापड हे?
अल्फाईन कापड, अल्फाईन मध्ये आहे ते.
अल
अल्फाईन अल्फाईन.
अल्फाईन.
हो,
जे गाऊन यूज करतात त्यांना माहीत असेल. मस्त आहे.
आणि तुम्हाला ह्याच्यातला पण तुम्हाला जर बिग साईजमध्ये पाहिजे तो पण आमच्याकडे अवेलेबल आहे. जर मोठं साईज हे रे ह्याचे रेट तुम्हाला साडेतीनशेपासून चालू आहे.
ओके, ह्याचा काय रेट सांगितला तुम्ही? साडेतीनशे. नाही, असू देत. हे काय आहे?
हे बिग साईजमध्ये हे रेग्युलरसाठी आहे आणि हे तुम्हाला सहाशेपासून तुम्हाला मिळेल.
ओके, म्हणजे हा सेट असतो ना?
सेट आहे, पूर्ण सेट.
आणि हे कापड वेगळंच आहे.
कापड वेगळं आहे आणि हे थ्री फोर फाईव्ह एक्सेलमध्ये तुम्हाला पूर्ण कुर्ती सेट भेटेल.
Three four five X L.
five हां. आणि हे बघा, जर तुम्ही ह्याचे पॅन्ट बघणार आहे, ह्याचे पॅन्ट पण लई
Okay. हां.
म्हणजे पॅन्ट्समध्ये पण तुम्हाला काही पण इश्यू नाही भेटणार.
आणि हे सहाशे पासून मिळणार आहे हे.
सहाशे पासून रेग्युलरचे सहाशे पासून भेटणार आहे तुम्हाला.
हां.
आणि जर तुम्हाला थोडं चांगल्यामध्ये पाहिजे तो तुम्हाला म्हणजे हजार प्लस भेटेल.
ओके. असा आहे हा एट. अरे वा.
हे बघा, हे चांगल्यातला हे आहे, हे फाईव्ह एक्सेल आहे.
हा
जर तुम्ही फाईव्ह एक्सेल हे बघा,
फाय एक्सेल. बापरे, केवढं मोठं.
आणि फॅन्सी आहे पूर्ण फॅन्सी.
टेरेसवर काही काही भेटत नाही ना.
आणि हे दुपट्टा पण पूर्ण असं फॅन्सी येणार आहे. हे बघा दुपट्टा.
हो, ह्याचं काय रेट आहे?
ह्याचे रेट जर तुम्हाला तीन हजार आहे, पण तुम्हाला डिस्काउंट करून तुम्हाला दोन हजार पर्यंत भेटेल.
मस्त. कुर्ती आहे का?
कुर्ती सेट पूर्ण सेट आहे.
सेट आहे का?
हो, हे ह्याचे पण तुम्हाला म्हणजे हजार पर्यंत भेटेल.
हा काय रेट आहे याचा?
आणि दुपट्टा फॅन्सी आहे.
कसं आहे बरं?
जर तुम्ही हे बघणार आहे, टॉप थोडं प्लेन आहे, सिम्पल आहे, पण दुपट्टा पूर्ण कलर असतो आणि पण दुपट्टा पूर्ण फॅन्सी मध्ये.
वाव, मस्त आहे. म्हणजे ह्याच्यात पण कलर असतील ना? ॲक्च्युली ह्याचं नेक आहे ना, इतकं सही आहे बरं का, इतकं सुंदर आहे हे.
तुम्हाला म्हणजे नाईट पण जसं रेग्युलरसाठी पाहिजे बिग साईजमध्ये, हे बघा तो पण अवेलेबल आहे आमच्याकडे.
ओके. हां.
आणि हे कापड पण लई सॉफ्ट आहे, जर तुम्ही बघू शकता.
आणि अ, यांची मी एक शॉर्ट अपलोड केली आहे, याच्या त्याच्यामध्ये मी तुम्हाला पॅन्ट्सच्या पण काही साईज दाखवलेल्या आहेत, पॅन्टच्या व्हरायटी दाखवलेल्या आहेत. ठीक आहे, आता कंटिन्यू कंटिन्यू करा.
आणि जर तुम्हाला म्हणजे तुमचं तुम्हाला बिझनेस नवीन स्टार्ट करायचं आहे या असं फील्डमध्ये, आम्ही तुम्हाला ते पण मदत करणार.
हं.
तर नॉलेज पण आहे, आम्ही पण आता स्वतः के चालू केले, पण आम्हाला पण वर्ष झाले आहे, पण आम्हाला ते नॉलेज आलं आहे की कसं करायचं आहे, ते आम्ही तुम्हाला पण मदत करणार.
हं.
हां, पूर्ण सपोर्ट तुम्हाला देणार.
ओके, म्हणजे तुम्हाला हे सगळं फ्रीमध्ये मिळणार आहे, ज्याचं की तुम्हाला काउन्सिलिंग जे होणार आहे ते फ्रीमध्ये होणार आहे.
हो हो. मला काही पण इश्यू आला म्हणजे साईजमध्ये, व्हरायटीमध्ये, प्रोडक्टमध्ये, आम्ही इथंच ट्वेंटी फोर सेवन तुमच्याकडे तुमच्यासाठी ते अवेलेबल आहे.
येस. हं. Okay, thank you.